नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. इयत्ता अकरावी बारावी साठी इंग्रजी विषय सक्तीचा असेल, इंग्रजी पर्यायी भाषा निवडता येईल का, याबद्दल पुढील दोन मिनिटे बोलणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नुकतीच राज्याचा अभ्यासक्रम आराखडा जाहीर झालेला आहे. यामध्ये असे नमूद करण्यात आले की इयत्ता अकरावी बारावी साठी इंग्रजी विषय सक्तीचा नसेल, परंतु इयत्ता दहावी पर्यंत इंग्रजी भाषेचं काय हे सध्या तरी गुलदस्त्यात आहे. सध्या तरी पहिलीपासून इंग्रजी व मातृभाषेचं शिक्षण बंधनकारक आहे. प्रास्ताविक आराखड्यामध्ये दुसरी भाषा इंग्रजी असावी असेच असे बंधनकारक नाही. दुसरी भाषा प्रथम भाषे व्यतिरिक्त कोणतीही आपण घेऊ शकतो असे आराखड्यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. राज्यात अभ्यासक्रम आराखडा जाहीर झाला, यावर तीन जून पर्यंत सूचना किंवा आक्षेप नोंदवता येईल. इंग्रजी पर्यायी भाषा निवडता येईल का आणि इंग्रजी भाषा अनिवार्य असेल किंवा नसेल अशी चर्चा मात्र रंगत आहे. आपल्याला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि एकीकडे मराठी भाषेसाठी मराठी भाषा बारावी पर्यंत सक्तीची करा असे भाषा सल्लागार समितीचे राज्य सरकारकडे शिफारस करण्यात आलेली आहे. मराठी विषय सक्तीचा या संदर्भात कायदा करा असेही या शिफारसीमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. कालच पुण्यामध्ये भाषा सल्लागार समितीची बैठक पार पडली. भाषा धोरण अंमलबजावणीसाठी अतिरिक्त पन्नास कोटी रुपये निधी विभागाला देण्याची मागणी सुद्धा भाषा सल्लागार समितीकडून करण्यात आलेली आहे. मराठी विषय आपल्या अभ्यासक्रमामध्ये सक्तीचा असायला पाहिजे काय? आपला जन्म महाराष्ट्रामध्ये झाला, आपल्याला काय वाटतंय हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला याबद्दल सुद्धा आपल्या कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर M N Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण आपण आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलवर शिक्षणाप्रती नवनवीन येणारे अपडेट्स असेच घेऊन येत असतो. अशाच नवीन अपडेट आपल्या एम एन मॅथ मराठीवर घेऊन येणार आहोत. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.